मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून शिवसेनेच्या बाबतीतली महत्त्वाची घडामोड आपल्यापर्यंत पोहोचते. शिवसेना उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा निर्णय तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपला घाम फुटला. आदित्य ठाकरे यांची निवड तर शिंदे सेना पूर्ण बॅकफूटवरती. मुंबईतलं राजकारण शिंदे सेनेचं संपल्याची माहिती. मित्रांनो बघूया, आदित्य ठाकरे यांच्या एका मास्टर स्ट्रोकने सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सगळीकडे सर्वात मोठी खळबळ. बघूया, आदित्य ठाकरे यांची थेट निवड, मुंबई देखील आदित्य ठाकरे यांच्या ताब्यात. नेमकं काय घडतंय दिल्लीच्या तख्तावरती? आदित्य ठाकरेंचा भगवा, नेमकी आदित्य ठाकरे यांच्याबद्दलची महत्त्वाची अपडेट आपण सविस्तर पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, शिवसेनेचा युवा चेहरा म्हणून महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव आपणा सर्वांना माहीत आहे. आदित्य यांची क्रेज फक्त मुंबईसारख्या शहरामध्ये नाही तर ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या वेळेस आदित्य ठाकरेंचा दौरा होतो त्यावेळेस महाराष्ट्राच्या गावगाड्यातून, गावखेड्यातून आदित्य ठाकरेंना पाहण्यासाठी बॉलिवूड स्टारपेक्षा जबरदस्त मोठ्या प्रमाणात गर्दी निर्माण होते. ही सांगते आहे शिवसेनेची ताकद. आणि मित्रांनो, याच आदित्य ठाकरेंना नवीन संधी मिळते. मुंबई महानगरपालिकेच्या सगळ्या निवडणुका थेट आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वात लढण्याची शिवसेनेची तयारी, तसे निर्णय आणि केंद्रात आदित्य ठाकरेंच्या नव्या उदयाचा नवा अध्याय. मित्रांनो, पुढच्या 2 मिनिटात जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड, नेमकं काय घडतंय. मित्रांनो, आपण जर आदित्य ठाकरे यांचे फॅन असाल, आदित्य ठाकरेंना आपण जर मानत असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे किंवा शिवसेना UBT. मित्रांनो बघूया सविस्तर पुढच्या 2 मिनिटांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण कसे बदलते आहे, दिल्लीच्या तख्तावरती तरुण नेत्यांची कशी होते एंट्री. बघूया बातमी आपली तुमच्या कामाची सविस्तरपणे. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या 3 वर्षांपासून अतिशय आक्रमक चेहरा म्हणून आदित्य ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातंय. शिंदे गटाला घेरण्यासाठी आदित्य ठाकरेंनी जे जे प्लॅन आखले त्या प्लॅननुसार शिंदे गट त्या त्या प्रत्येक गोष्टीमध्ये फसल्याचं आपण वारंवार पाहिलंय.
महाराष्ट्र तशा प्रकारचं राजकारण करतोय असं आदित्य ठाकरेंना कदापिही वाटलं नाही. मात्र आपल्या वडिलांच्या पाठीत खंजीर खुपसून आपलाच पक्ष, आपली शिवसेना चोरून घेऊन जाणं हे मात्र आदित्य ठाकरेंना आवडलं नाही आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र पायाला भिंगरी लावून पूर्ण महाराष्ट्र फिरण्याचा जो दौरा केला, त्या दौऱ्यादरम्यान आदित्य ठाकरेंची जी क्रेज होती ती सबंध महाराष्ट्राने पाहिली आणि आपल्या वडिलांच्या पाठीत खंजीर खुपसला असताना छातीशी ढाल करून हा युवक महाराष्ट्राच्या प्रत्येक तरुणांपर्यंत पोहोचला आणि सांगितलं, शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे, शिवसेना ही बाळासाहेबांची आहे. मित्रांनो, सध्या एक नाव आपल्याला सगळीकडेच गाजताना दिसतंय, ते म्हणजे आदित्य ठाकरे. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक चर्चिलं जाणारं नाव आहे. ठाकरे घराण्याचे वारसदार असलेल्या आदित्य यांना पक्षाने दिल्लीकडे पाठवण्याचा निर्णय लवकरात लवकर घेतला आहे आणि हा निर्णय केवळ पक्षाच्या राजकीय धोरणापुरता मर्यादित नाही, तर महाराष्ट्राच्या बाहेर राष्ट्रीय पातळीवरती ठाकरे कुटुंब पुन्हा प्रभाव टाकण्याचा मोठा प्रयत्न करणार आहे. आणि ही नीती उद्धव ठाकरेंची आहे, ही नीती महाराष्ट्राची आहे, जेणेकरून दिल्लीच्या तख्तावरती पुन्हा ठाकरेंचा भगवा जो शिवसेना प्रमुखांनी फडकला होता, त्याच दिशेने आता आदित्य ठाकरे कार्यप्रवण करतायत. आणि हे करत असताना शिवसेना प्रमुख ज्याप्रमाणे मुंबईत बसून दिल्लीचे तख्त हलवायचे, दिल्लीच्या नेत्यांना सूचना करायचे, त्याच प्रकारे दिल्लीत राहून दिल्लीचं तख्त हलवण्याची किमया आदित्य ठाकरे आगामी काळात करतील. दिल्लीतील राजकारण म्हणजे राष्ट्रीय पातळीवरचं कठीण रणांगण आहे. येथे स्वतःची ओळख निर्माण करायला बराच अवधी लागतो. काही लोकांचं अख्खं आयुष्य जातं, परंतु त्या ठिकाणी आपली नाव आणि ओळख तयार होत नाही. महाराष्ट्राच्या सगळ्या मर्यादा ओलांडून आपल्याला जावं लागतंय, दिल्लीमध्ये जाऊन आपलं बस्तान बसवावं लागतंय. त्यासाठी आपलं काम देखील चोख त्याच प्रकारचं हवं आणि त्याला तंतोतंत जुळणारा नेता म्हणजे आदित्य ठाकरे आहेत. यामुळे दिल्लीच्या संपूर्ण विभागामध्ये एक घबराट निर्माण झाली आहे. युवा चेहरा आपल्या स्पर्धेत उतरतोय हे भाजपला आता माहीत झालंय. आदित्य ठाकरे वेगळे आहेत, यात शांत आहेत, ठाम आहेत, विश्वासू आहेत, आत्मविश्वास ठासून भरला आहे. एके दिवशी हा नेता भाजपला सत्तेतून बाहेर खेचल्याशिवाय राहणार नाही, हे तेवढंच सत्य आहे. यामुळे आदित्य ठाकरे यांची ताकद मुंबई पुरती मर्यादित न राहता दिल्लीच्या तख्तावरती कशी येईल या दृष्टीनं शिवसेनेने तयारी केली आहे.
उद्धव ठाकरे यांचं आरोग्य आणि वय लक्षात घेता तरुण पिढीला पुढे आणणं खूप गरजेचं आहे आणि आदित्य ठाकरे यांच्या हातात शिवसेना देखील आगामी काळामध्ये येऊ शकते. आदित्य यांची इंग्रजी व हिंदी भाषेवरती चांगली पकड आहे, त्यामुळे राष्ट्रीय मीडियाशी सहज संवाद त्यांना साधता येतोय. कुठे न डगमगता आत्मविश्वासाने इंग्रजी आणि हिंदी मीडियाशी आपली बोली भाषेत अतिशय प्रखर शब्दात आपलं मनोगत व्यक्त करणारा महाराष्ट्रातला एक युवक दिल्लीच्या तख्तावरती पोहोचतोय. राष्ट्रीय स्तरावरती राहुल गांधी, तेजस्वी यादव, अखिलेश यादव अशी मोजकेच तरुण चेहरे आहेत. आदित्य यांचं आगमन झालं तर केंद्रात, दिल्लीमध्ये सबंध राष्ट्राला, सबंध महाराष्ट्राला नवा पर्याय मिळेल तो आदित्य ठाकरे यांच्या रूपाने. म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात देखील मुंबई महानगरपालिकेच्या आगामी होऊ घातलेल्या सगळ्या निवडणुका आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात शिवसेना लढण्याची जोरदार तयारी करते आणि त्या दृष्टीनं आदित्य ठाकरेंनी आपली गेल्या 6 महिन्यांपासून कामाची जी पद्धत राबवली आहे, या पद्धतीमुळे भाजपला देखील मुंबईत घाम फुटल्याचं दिसतंय. प्रत्येक गटप्रमुखाशी वैयक्तिक चर्चा, प्रत्येक शाखा प्रमुखाशी वैयक्तिक चर्चा, शाखे शाखेत जाऊन शिवसेनेबद्दलच्या समस्या सोडवण्यासाठी आदित्य ठाकरे रात्री अपरात्री मुंबईमध्ये फिरतात आणि कामं करतात. हीच शिवसेनेची ठाकरेंची जमेची बाजू आगामी काळामध्ये मुंबई महानगरपालिका जी सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून गणली जाते, इथल्या कामाचा अनुभव आदित्य ठाकरेंना थेट दिल्लीच्या तख्तावरती होईल. याच कारणामुळे उद्धव ठाकरे यांनी निर्णय घेतल्याचं समजतंय. बाळासाहेब ठाकरे यांनी राष्ट्रीय स्तरावरती एक वेगळी छाप निर्माण केली होती. आता आदित्य त्यांच्याकडे ती परंपरा पुढे नेण्याची आहे. त्या दृष्टीने आदित्य देखील पावलं टाकतायत. ज्या ज्या वेळेस उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा असेल त्या त्यावेळेस आदित्य ठाकरेंना दिल्लीच्या तख्तावरती घेऊन उद्धव ठाकरे जातात. तिथल्या सगळ्या कार्यक्रमाची, समस्यांची जाण त्यांना होते. म्हणजेच यावरून समजतंय, आगामी काळामध्ये महाराष्ट्राचा हा युवक दिल्लीच्या तख्तावरती जाऊन तिथे महाराष्ट्राचं नेतृत्व नक्की करेल, तरुणांच्या प्रश्नावर ठोस धोरण मांडेल, दिल्लीतील विरोधी पक्षांच्या मंचावर सक्रिय सहभाग घेईल, राष्ट्रीय युवा नेत्यांशी जाळे तयार करेल, अखिलेश, तेजस्वी, स्टॅलिन यांच्यासोबत मैत्री करून मुंबईसाठी सर्वात मोठं जाळं निर्माण करेल आणि मुंबई देशाच्या तख्तावरती पुन्हा कशी गाजेल यासाठी आदित्य ठाकरे प्रयत्न करतील. याच कारणामुळे पुढील काही महिन्यात आदित्य ठाकरे दिल्लीत दिसले तर आपणास नवल वाटायला नको, अशा प्रकारची उद्धव ठाकरेंनी रणनीती आखली आहे. परंतु त्याच्या अगोदर मुंबई महानगरपालिकेवरती ठाकरेंचा भगवा फडकणं हे उद्धव ठाकरेंसाठी खूप गरजेचं, खूप हिताचं, खूप महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं ठाकरेंची पावलं निघतायत. मित्रांनो, बघूया आगामी काळात काय घडतंय. दिल्लीच्या तख्तावरती भगवा फडकवण्याच्या अगोदर मुंबईमध्ये आदित्य ठाकरे आपली चुणूक दाखवून पुन्हा मुंबई ताब्यात घेतील का? याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या शब्दात आमच्यापर्यंत पोहोचवा. आदित्य ठाकरेंना आपण दिल्लीच्या तख्तावरती घेऊन जाण्यास आपण उत्सुक आहात का? तुम्हाला आदित्य ठाकरे महाराष्ट्रात हवेत की दिल्लीत? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राचे युवक दिल्लीच्या दिशेने.